नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजपासून म्हणजे शुक्रवार 25 जुलैपासून श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिना भगवान शंकरांना समर्पित केलेला आहे, म्हणून या महिन्यात भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा केली जाते. या श्रावण महिन्यामध्ये ज्या सात्विक लहरी असतात त्या मोठ्या प्रमाणावर जागृत झालेल्या असतात, म्हणून आपल्याला इतरही व्रतवैकल्यही करायचे असतात. तर आपल्यापैकी बऱ्याच महिला या वैभवलक्ष्मी व्रताची सेवा करत असतात. या श्रावण महिन्यात आजपासून किंवा श्रावण महिन्यातील कोणत्याही शुक्रवारपासून आपण वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात करू शकतो. हे वैभवलक्ष्मी व्रत आपल्याला 11 शुक्रवार करायचं असतं. ज्या महिलांना इच्छा असेल त्या महिलांनी आजपासून किंवा काही कारणास्तव आजपासून नाही जमलं तर पुढच्या शुक्रवारपासून किंवा श्रावण महिन्यातील कोणत्याही शुक्रवारापासून आपण या वैभवलक्ष्मी व्रताच्या व्रताला सुरुवात करू शकतो. तर वैभवलक्ष्मी व्रताचं व्रत कसं करायचं, त्याची पूजा मांडणी कशी करायची, नियम कोणते, उद्यापन कसं करायचं याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सर्व माहिती आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जातील आणि ही माहिती शेवटपर्यंत ऐका. तर वैभवलक्ष्मी व्रत हे अष्टैश्वर्य प्रदान करणारं व्रत आहे, कारण या वैभवलक्ष्मी व्रताच्या पूजेमध्ये आपल्याला माता लक्ष्मीच्या 8 विविध स्वरूपांचं पूजा ही करायची असते आणि त्या 8 विविध स्वरूप जी आहे माता लक्ष्मीची त्यांचं आपल्याला अष्टैश्वर्य प्राप्त होतं, म्हणून वैभवलक्ष्मी व्रताला खूप महत्त्व आहे. वैभवलक्ष्मी व्रतामध्ये धनलक्ष्मी, श्री गजलक्ष्मी माता, श्री अधिलक्ष्मी माता, श्री विजयलक्ष्मी माता, श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, श्री वीरलक्ष्मी माता, श्री धान्यलक्ष्मी माता आणि श्री संतानलक्ष्मी माता या माता लक्ष्मीच्या 8 स्वरूपांचं पूजन आपल्याला करायचं असतं. या 8 स्वरूपांमधील विविध ज्या लक्ष्मी माता आहे त्या सर्वांचं आपल्याला एकत्रितपणे पूजन करून त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळवायचा असतो. म्हणून या श्रावण महिन्यात आजपासून किंवा इतर कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही या वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात करा. वैभवलक्ष्मी व्रत तसं साधंसुधं व्रत आहे, परंतु या व्रताचा महिमा आणि किमया ही खूप अगाध आहे. बघा, या वैभवलक्ष्मी व्रतानं आपल्या जीवनातील पैशासंबंधीच्या, धान्यासंबंधीच्या ज्या काही समस्या असतील, तसेच विवाहासंबंधीच्या, शैक्षणिक समस्या, व्यावसायिक समस्या किंवा ज्यांना मूल होत नसेल तर संतानविषयक समस्या, अशा अनेक समस्या आपल्या आयुष्यात असतील तर वैभवलक्ष्मी व्रतानं त्या सर्व समस्यांचा निवारण होत असतं. म्हणून हे वैभवलक्ष्मी व्रत अतिशय साधंसुधं आणि महत्त्वाचं व्रत आहे. तर आता या व्रतासंबंधी माहिती बघूया. वैभवलक्ष्मी व्रताची सुरुवात आपल्यालाही शुक्रवारी करायची असते. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी तुम्ही केव्हाही या व्रताची सुरुवात करू शकतात. हे व्रत आपल्याला शुक्रवारी करायचं असतं. श्रावण महिन्यातच नाही जमलं तर इतरही महिन्यांमध्ये तुम्ही कोणत्याही शुक्रवारी या व्रताची सुरुवात करू शकतात. आता या शुक्रवारच्या व्रताचं किंवा वैभवलक्ष्मी व्रताचे आपल्याला एकूण 11 शुक्रवार हे व्रत करायचं असतं. 11व्या शुक्रवारी आपल्याला उद्यापन घालायचं असतं. तर या व्रताचं नियम कोणते? तर तसे फार काही नियम या व्रताला नाही आहे. उपवासासंबंधी, खाण्यापिण्यासंबंधीचा नियम म्हणजे तुम्हाला जर वाटलं, तुमची यथाशक्ती असेल की मी उपवास करणार, तर तुम्ही उपवास करू शकतात. फलाहार तुम्ही घेऊ शकतात किंवा तुम्ही साबुदाणा खिचडीही खाऊ शकतात. एवढंच काय, तुम्हाला जर तुमच्या शरीराला झेपवत नसेल तर तुम्ही एक वेळ पोटभर जेवण करूनही हे वैभवलक्ष्मी व्रत करू शकतात. या व्रतात संबंधीचा एक महत्त्वाचा नियम म्हणजे या व्रताला शुक्रवारी आपण जेव्हा पूजा मांडणी केलेली असते, कथा वाचतो, त्या दिवशी संध्याकाळी लक्ष्मी मातेला आपल्याला खिरीचा प्रसाद बनवायचा असतो. वैभव लक्ष्मी मातेला खीर ही खूप आवडते, त्यामुळे आपल्याला खिरीचा प्रसाद बनवायचा आहे. आता तुम्हाला 11 शुक्रवार वैभव लक्ष्मी व्रत करायचं आहे. तुम्ही जर एखाद्या शुक्रवारी अचानक प्रवासात गेला, गावाला गेला, तेथे मुक्कामी राहिला, तर त्या दिवशीचा शुक्रवारचा उपवास तुम्हाला धरायचा आहे. परंतु जेव्हा जर तुम्ही त्या दिवशी पूजा मांडणी केली नाही, पोथी वाचली नाही, तर तुम्हाला तो शुक्रवार तुमच्या 11 शुक्रवारांच्या मोजणीमध्ये धरायचा नाही. तुम्हाला फक्त उपवास करायचा आहे. उपवास हा तुम्हाला मोडायचा नाही. तुमचे 11 शुक्रवार होईपर्यंत तुम्हाला उपवास मोडायचा नाही, उपवास हा धरायचाच आहे. एखादा शुक्रवार तुमचा अडचणीमध्ये गेला, मासिक धर्मात गेला, तर तो शुक्रवार उपवास धरायचा आहे, परंतु तो शुक्रवार तुम्हाला मोजणीमध्ये धरायचा नाही. मासिक धर्म, इटाळ, सुताक आल्यावर तुम्हाला त्या शुक्रवारी फक्त उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करायची नाही. बाकी तुमच्या अडचणीचे दिवस गेल्यानंतर तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. आता या व्रताची पूजा मांडणी कशी करायची? तर खूप साधीसुधी अशी पूजा मांडणी आहे. तुम्हाला या पूजे मांडणीसाठी एक महालक्ष्मी मातेचा फोटो लागेल किंवा नसेल फोटो तर तुम्हाला तुमच्या घरात जो कोणता फोटो असेल महालक्ष्मी मातेचा किंवा वैभवलक्ष्मी मातेचाही अष्टरूपांचा फोटो आजकाल मार्केटमध्ये मिळतो, तो जरी असेल तरी चालेल. आता यानंतर वैभवलक्ष्मी मातेच्या व्रताच्या कथेचं एक पुस्तक किंवा पोथी बाजारात मिळत असते. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. माझी ही पोथी खूप जुनी आहे, त्यामुळे त्यावरील चित्र असं आहे, परंतु आजकाल मार्केटमध्ये नवीन पुस्तक आलेली आहे, त्यावरील चित्र कदाचित वेगळं असू शकतं, परंतु त्यामध्ये जी काही माहिती आहे ती सारखीच आहे. तर ज्या दिवशी तुम्ही वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला घराची साफसफाई करून घ्यायची आहे. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे आणि तुमच्या अंगणामध्ये तुम्हाला रांगोळी काढायची आहे, तुळशीजवळही रांगोळी काढायची आहे आणि यानंतर तुमची देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि तुम्ही या व्रताचं तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. आता वैभवलक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी तुम्ही शुक्रवारी दिवसभरात कधीही करू शकतात. अगदी सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही करू शकतात. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या व्रताची पूजा मांडणी करू शकतात. फक्त 12 ते 12:30 या वेळेत तुम्हाला पूजा मांडणी करायची नाही. आता पूजा मांडणी कशी करायची, तर ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे ती जागा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. घरात गोमित्र शिंपडून घ्यायचं आहे, त्या जागेवरही गोमित्र शिंपडायचं आहे. एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्या चौरंगाखाली तुम्हाला छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्यावर हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहे. त्यावर तुम्हाला पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्या पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. पांढऱ्या रंगाचं वस्त्र नसेल तर इतर कोणत्याही रंगाचं वस्त्र चालेल. आता यानंतर तुम्हाला त्या पाटावर तुमच्याकडे माता लक्ष्मीचा जो काही फोटो असेल तो ठेवायचा आहे. यानंतर त्या फोटोच्या समोर चौरंगाच्या किंवा पाटाच्या मधोमध तुम्हाला एक तांदळाची रास करायची आहे. त्या तांदळाच्या राशीवर हळद कुंकू अक्षता वाहायच्या आहे आणि तुम्हाला त्यावर एक तांब्याचा कलश पाणी भरून ठेवायचा आहे. तांब्याचा कलश नसेल तर स्टीलचाही कलश चालेल. आता तुम्हाला त्या कलशावर कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या कलशाच्या चारही बाजूंना तुम्हाला 8 उभ्या रेषा कुंकवाने काढायच्या आहे. या उभ्या रेषा काढताना खालून वरती काढायच्या आहे. यानंतर तुम्हाला त्या स्वस्तिकाला हळदी कुंकू वाहायचं आहे. यानंतर त्या तांब्यामध्ये तुम्हाला एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं आणि एक फूल वाहायचं आहे. त्यावर तुम्हाला हळदी कुंकू अक्षता वाहायच्या आहे आणि त्या कलशामध्ये तुम्हाला आंब्याची पाने असेल तर आंब्याची, नागवेलीची असेल तर नागवेलीची किंवा तुम्हाला पेरू, सीताफळ या झाडांची देखील पाने मिळाली, जी पाने अवेलेबल असतील ती पाने तुम्हाला टाकायची आहे आणि त्यावर तुम्हाला एक स्टीलची वाटी ठेवायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे किंवा तुमच्याकडे सोन्याची किंवा चांदीची एखादी वस्तू असेल तर ती वस्तू देखील ठेवली तरी चालेल. सोन्याची चांदीची वस्तू नसेल तर तुम्ही 1 रुपयाचं नाणं ठेवलं तरी चालेल. आता यानंतर तुम्हाला त्या कलशाच्या तुमच्या डाव्या बाजूला आणि कलशाच्या उजव्या बाजूला 2 जोडपान ठेवायचे आहे, म्हणजे 2 पानं ठेवायचे आहे. त्या पानांवर तुम्हाला थोड्याशा अक्षता व्हायच्या आहे आणि त्यावर तुम्हाला तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करून ती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून ठेवू शकतात. सुपारीलाही तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता व्हायचे आहे, धूपदीप ओवाळायचा आहे, फुले वाहायची आहे. आता यानंतर जी पूजा मांडली आहे त्या पूजेच्या तुमच्या उजव्या बाजूला आणि जो कलश मांडला होता त्या कलशाच्या डाव्या बाजूला तुम्हाला पुन्हा 2 जोडपान ठेवायचे आहे. त्या जोडपानावर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं आणि त्यावर एक सुपारी आणि हळकुंड, बदाम, खारीक आणि खोबरं अशा 5 वस्तू तुम्हाला त्या पानावर ठेवायच्या आहे. आता यानंतर जिथे तुम्ही या 5 वस्तू ठेवल्या आहेत त्याच बाजूला तुम्हाला घंटीची स्थापना करायची आहे. तुमच्या देवघरात जी घंटा असेल त्या घंटाची स्थापना तुम्हाला त्या तुमच्या उजव्या बाजूला आणि जो कलश मांडला आहे त्या कलशाच्या डाव्या बाजूला करायची आहे. तुमच्याकडे जर शंख असेल तर शंखाची स्थापना तुम्ही तुमच्या डाव्या बाजूला आणि कलशाच्या उजव्या बाजूला म्हणजे जेथे आपण गणपती बाप्पांची स्थापना केली आहे त्याच बाजूला तुम्हाला शंखाची स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र तुम्हाला जो कलश तुम्ही मांडलेला आहे त्या कलशाच्या समोर तुम्हाला 2 जोडपान ठेवायचे आहे. जोडपान नसेल तर तुम्ही थोड्याशा अक्षता आसन म्हणून ठेवायचे आहे आणि त्यावर माझ्याकडे श्रीयंत्र हे अगदी साध्यासुध्या पद्धतीचं आहे. हे श्रीयंत्र तुम्हाला मार्केटमध्ये सोनाराच्या दुकानात सहजासहजी मिळून जाईल. त्याची किंमत 10 किंवा 20 रुपये असेल. हे खूपच साधं श्रीयंत्र आहे. बघा, जर मार्केटमध्ये आपण श्रीयंत्र घ्यायला गेलो तर ते पंचधातूंचं श्रीयंत्र खूप महाग आहे. म्हणून आपल्या सर्वांनाच अशी आपली यथाशक्ती नसते किंवा आपल्याकडे आर्थिक परिस्थिती नसते, म्हणून आपण ते श्रीयंत्र घेऊ शकत नाही. मग त्याबद्दल आपण खेद मानायचा नाही. आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते श्रीयंत्र आपण ठेवायचं आहे किंवा श्रीयंत्र नसेल तरी चालेल. या पूजेसाठी श्रीयंत्र पाहिजेच असं काही कंपल्शन नाही आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्र नाही ठेवलं तरी चालेल. वैभव लक्ष्मी व्रताच्या कथेची जी पुस्तिका आहे, पोथी आहे, त्यामध्ये श्रीयंत्र दिलेलं आहे. आपण पूजेच्या वेळेस त्या श्रीयंत्रावरही हळद कुंकू वाहू शकतो. जर श्रीयंत्र असेल तर त्या तांब्यासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. आणि आता या सर्व पूजेला तुम्हाला हळद कुंकू, गंध, अक्षता, फुले वाहायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे. आता तुम्ही जो चौरंग किंवा पाट मांडला आहे त्या पाटाभोवती तुम्हाला रांगोळी काढायची आहे. त्या रांगोळीवर तुम्हाला हळद कुंकू व्हायचं आहे. अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीनं या पूजेची मांडणी करता येते. आता पूजेची मांडणी झाल्यानंतर तुम्हाला जर लगेच तुम्ही सकाळी पूजा मांडणी केली असेल तर सकाळी तुम्हाला दुपारी किंवा संध्याकाळी या पूजेनं मांडणी झाल्यानंतर तुम्हाला या वैभवलक्ष्मी व्रताच्या पुस्तकामध्ये कथा दिलेली आहे, ती कथा वाचायची असते. ती कथा वाचण्यासाठी 5 ते 10 मिनिटंच लागतात, जास्त वेळ लागत नाही. ती कथा वाचल्याशिवाय तुमचं हे वैभवलक्ष्मी व्रताचं व्रत हे पूर्ण होत नाही, त्यामुळे कथा ही वाचायचीच आहे. शक्यतो ही कथा सायंकाळच्या वेळेस म्हणजे लक्ष्मी येण्याचा जो वेळ असतो 6:30 6च्या नंतरच वाचावी. आणि ही कथा वाचल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी देवीची आरती करायची असते. बघा, या पुस्तकाच्या पाठीमागेच तुम्हाला आरतीही दिलेली आहे. तुम्हाला गणपती बाप्पांची आरती, महालक्ष्मी मातेची आरती, स्वामी समर्थ महाराजांची आरती, दत्त महाराजांची आरती, भगवान शंकरांची आरती तुम्ही करू शकतात आणि तुमच्या कुलदेवीची आरती करू शकतात. यापैकी जितक्या शक्य होतील तितक्या आरत्या तुम्हाला करायच्या आहे. आता या व्रताला नैवेद्य काय दाखवायचं तर बघा, माता वैभवलक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही संध्याकाळी काही जे जे जेवण बनवणार असाल त्यासोबतच तुम्ही खिरीचा प्रसाद करा किंवा नाही खीर बनवता आली तर तुम्ही एखादा गोडाचा प्रसाद बनवा. तोही नाही बनवता आला तर तुम्ही अगदी दूध साखरेचा किंवा नुसता खडी साखरेचा नैवेद्यही देवीला दाखवू शकतात आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला या व्रताची मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे. आता या वैभवलक्ष्मी व्रताच्या पुस्तकाच्या सुरुवातीला लक्ष्मी स्तवन दिलेलं आहे. या रक्तांबुजवासिनी विलासिनी चंडाशो तेजस्विनी या रक्ता रुधिरांबरा हरिसखी या श्री मनोल्हादिनी या रत्नाकर मंथना प्रगंटिता विष्णू स्वया गेहिनी सामा पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच्च पद्मावती. हे लक्ष्मी स्तवन तुम्हाला जेव्हा तुम्ही या वैभवलक्ष्मीचे अष्टस्वरूपांची पूजा करणार आहात त्यावेळेस हे लक्ष्मी स्तवन म्हणायचं आहे. तुम्हाला मनातले मनात किंवा मोठ्यानाही हे लक्ष्मी स्तवन म्हणायचं आहे. बघा, तुम्हाला हे लक्ष्मी स्तवन पाठच करून ठेवायचं आहे, कारण ज्या दिवशी तुमचा वैभवलक्ष्मी व्रताचा उपवास असतो शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला दिवसभरात जितकं होईल तितकं या लक्ष्मी स्तवनाचं पठण करायचं आहे, या श्लोकाचं पठण करायचं आहे. किंवा नाही जमलं तुम्हाला तर तुम्ही ओम श्री महालक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचंही पठण करू शकतात किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः असंही तुम्ही पठण करू शकतात किंवा तुम्ही कमलात्मक मंत्राचंही पठण करू शकतात. तुम्हाला जे शक्य होईल त्या मंत्राचं तुम्ही पठण करा. यानंतर जेव्हा तुम्ही या पूजेला आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवणार आहात त्यावेळेस तुम्हाला या पुस्तकाच्या शेवटी एक मंत्र दिलेला आहे, तो मंत्र म्हणायचा आहे. लक्ष्मी महिमा असं म्हणतात. तर पत्राभ्यागवदानमान चरण प्रक्षालन भोजनम सत्सेवा पितृदेववार्धन विधी सत्संगवा पालन धान्यानामपि संग्रहण कलशचित्तात रूपा प्रिया दुष्टाप्रहा हरी वसामी कमला तास्मिन गृहे निश्चला. असा हा लक्ष्मी महिमा असं याला म्हणतात. हा तुम्हाला म्हणायचा आहे आणि यानंतर तुम्ही देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, अशा प्रकारे 11 शुक्रवार तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि 11व्या शुक्रवारी तुम्हाला या पूजेचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन खूप साधं सोपं आहे. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला 7 सुवासिनी बोलवायच्या आहे, 7, 9, 11 जशी तुमची इच्छा असेल तेवढ्या सुवासिनी बोलावायच्या आहे आणि या सुवासिनींना तुम्ही हळद कुंकू अक्षता लावायचे आहे, त्यांचं ओटीभरण करायचं आहे. ओटीभरणामध्ये तुम्ही ब्लाऊज पीस आणि आपलं सुवासिनीचं जे लेणं आहे ते देऊ शकतात, एखादं फळ द्यायचं आहे. परंतु तुम्ही या वैभवलक्ष्मी व्रताची जी पुस्तिका असते ती पुस्तिका या 7 सुवासिनींना भेट म्हणून द्यायचीच आहे, हे कंपल्सरी आहे. तुम्ही वैभवलक्ष्मी व्रताची पुस्तिका सुवासिनींना उद्यापनाच्या दिवशी भेट म्हणून द्यायची आहे. जर 7 सुवासिनीही नाही मिळाल्या तर तुम्ही एका सुवासिनीशी सुद्धा यथासांग ओटी भरण करू शकतात, तिची सेवा करू शकतात. या दिवशी मात्र तुम्हाला खिरीचा प्रसाद बनवायचा आहे आणि सर्व ज्या काही स्त्रिया सुवासिनी स्त्रिया तुम्ही बोलावणार आहात त्यांना खिरीचा प्रसाद तुम्हाला द्यायचा आहे. तुम्हाला जर तुमची यथाशक्ती असेल तर तुम्ही या 7 स्त्रियांना जेवणही देऊ शकतात, परंतु जर नाही जमलं तर तुम्ही खिरीचा प्रसाद नक्कीच या 7 सुवासिनी स्त्रियांना द्यायचा आहे आणि देवीलाही शेवटच्या दिवशी खिरीचा प्रसाद दाखवायचा आहे.
अशा प्रकारे अगदी साधे सोपेपणाने तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकतात. व्रताची शुक्रवारी पूजा मांडणी झाल्यानंतर संध्याकाळी नैवेद्य दाखवून झाल्यानंतर पूजा तशीच ठेवायची आहे रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी तुम्हाला लवकर उठून आंघोळ करून तुम्हाला या पूजेला हळद कुंकू अक्षता वाहायचे आहे, धूपदीप ओवाळायचा आहे, फुले वाहायची आहे आणि या व्रत पूजेची उत्तर पूजा करायची आहे आणि पूजेतील सर्व सामान उचलून घ्यायचं आहे. कलशातील पाणी तुळशीला टाकायचं आहे, जे तांदूळ असतील ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे, फुले पाणी असतील ते तुम्हाला पाण्यात प्रवाहित करायचे आहे किंवा तुमच्या झाडांच्या जागेवर तुम्ही एक खड्डा घेऊन त्यामध्ये ही पानं फुलं तुम्हाला पुरायची आहे, जेणेकरून ती कोणाच्या पायाखाली येणार नाही. तर अशा प्रकारे अगदी साधे सोपेपणाने या व्रताची पूजा मांडणी आहे आणि उत्तर पूजाही आहे. तर तुम्ही 11 शुक्रवार या वैभवलक्ष्मी व्रताचं व्रत करायचं आहे आणि 11व्या शुक्रवारी उद्यापन करायचं आहे. तर झालेली माहिती स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर यासंबंधी तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करील. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.